हॅलो गायस, तुमच्या सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आहे नवीन वर्ष 2/7/2026. दोन
तर घंटा वाजत.
पाणी वाचायचं त्याच्यावर. बस खाली जरा, काय करायला? हॅलो गायस, तुमच्या सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे 31st आणि मित्रांनो, आज नवीन वर्ष आहे. आणि मित्रांनो, आज करणार आपण फुल मज्जा आणि पार्टी, कारण की आज आहे चिकन, मटन, परत केक, माझ्याविषयी काय पण आणायचं, मस्त खायचं लावायचे. चिकनला पण आणू. काका आता सध्या कामाला चाललात, पण don't tension, काका दुपारी घरी येणार आहे. मग त्यानंतर काका घरीच आहे, कामाला जाणार आज. आणि आज फुल मज्जा करायची, पार्टी बिर्टी करायची, चिकन तंदुरी बनवायचं, केक आणायचा, ओहो पार्टी करायची नुसती. कारण की मित्रांनो, क्रिसमसच्या दिवशी पण आपण केक आणलेला, तिथं काय आम्हाला मज्जा नाही आली, पण आज फुल मज्जाच करून टाकायची, म्हणजे राडा करून टाकायचा आहे घरात. तर मित्रांनो, भेटतो तुमच्या सर्वांना आता नंतरच, काका आल्याच्या नंतर. So hello guys, good afternoon. आता दुपारचे वाजले 1, 2, 3. तर मित्रांनो, आपण मस्त जेवण बिवण केलं, नाश्ता वास्ता केला आणि मस्त टम्मी अम्मी केलं. आणि मित्रांनो, आजी बघा इथं बसली आहे, बघते ते आता माहिती नाही मला काय करते. आणि काका पण आले आहे. काका मस्त त्यांची दाढी कापत आहे. काय माहिती आता काय चाललंय यांचं. काकांना म्हणजे ट्रिप म्हणून काका म्हणलं, तुम्ही मला काय बनवायचे ते सांगा, मी तुम्हाला चिकन बिकन आणून देतो. मी म्हणलो आता चिकनच खायचंय, काय चिकन बिर्याणी बनवू आज. तर बिर्याणी जरा रेसिपी बिसिपी नाही, रेसिपी नाही सांगायची, बघू दाखवतो तुम्हाला मी कसं बनतंय ते. भारीच बनेन, कारण की आजी बनवते भाई. आत्ती आली असती तर तिने दम बिर्याणी बनवली असते, पण आत्ती येत नाही, मला काय माहिती आता ते मला माहिती नाही, कारण की आत्ती सारखी येत नाही. आत्ती काय करते, आत्ती घरी असते, आत्तीला सुट्ट्या आहे, पण आत्ती कामाला जात नाही, घरीच असते तरी येत नाही. तर मित्रांनो, आत्तीला सेंड करा, नाही आत्ती तर बघेनच आपला. तर मित्रांनो, चिकन आल्याच्यानंतर आपण चिकन काहीतरी वेगळी रेसिपी बनवू. आणि काका पण आता चालले आहे कामाला, तर फोन आज घरीच असणार आहे, तर मी व्हिडिओ बनवणार, मस्त डेंजर विंजर स्ट्रेंजर व्हिडिओ बनवूया आणि बघूया काय काय त्याच्यात टाकतात. आणि आजी तर टाकणार जरा काय मला नाही माहित. कोशिंबीर आज बनवणार, आज बिर्याणी बनवणार, आज केक आणणार आहे आम्ही. आणि रात्री एकदम तडक भडक पार्टी करून टाकायची. तर चला भेटतो तुमच्या सर्वांना. बापू व्यवस्था, बाय बाय.
तर मित्रांनो, नवीन कंटेंट भेटलाय. आजी आणि आपाची भांडणं झाले आहे. तर आपा कशामुळे भांडणं झाले जरा सांगितलं.
हा, आजी ऐकत नाही, कपडे धुत नाही नीट. काय बोलायचं आता?
तुझ्या बोलण्यावरती कपडे धुणार काय? चल एक. आता आजीचं जरा, आजी कशामुळे भांडणं झाली? हा सांग नाही.
बस.
आईच्या गावात आमच्यावरती जरा खापाडायचे ठोकरे आपण. तर मित्रांनो, काका आता आणून देणार आहे आपल्याला चिकन. चिकन किती किलो आणणार सांग? अर्धा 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 किलो.
नाही, 10 किलो देतो आणून.
अरे अर्धा किलो आणणार आहे काका. तर मित्रांनो, काका चिकन आणून देतात का चालू. बापरे. तर मित्रांनो, काका चिकन आणून देणार आहे. काकाला आता मोठी ट्रिप पडली आहे, तर काका आता ट्रिपला जाणार आहे. त्याचे पहिलं काका आणून देतात तिथून चिकन. तर आपण चिकनची रेसिपी बनवून दाखवतो झिंग्याने बाबलो. तर मित्रांनो, काकांनी लावली आहे क्रीम, सनस्क्रीम आहे त्यांची. आता ते आम्ही तर नाही लावू शकत, कारण की आमचा जो तो तोंड आहे भंगार पडते, म्हणून नाही लावायचं. जर पाठीमागच्या गॅलरीत जाऊ, काय व्ह्यू आहे बघू, चेक करू. आणि तुम्हाला कसं वाटतं व्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चांगलं वाटत असेल नाही बाय. तर मित्रांनो, ह्या डोंगराला अख्खा जाळून टाकलाय यांच्या. आता कोण एवढा, कुणाला एवढा डाकू काकू सुटलाय. हे बघा, अख्खा डोंगर जाळलाय. आणि मित्रांनो, डोंगर जाळलाय तेव्हापासून हे इथले माकडे आहे ना, हे पाठीमागचे इथे येतात, बसतात, घाण करतात, यायला आम्हाला डोकं फिरते. आता काय सांगू. तर मित्रांनो, आजी बघत होते जरा एक तिचं फेवरेट हे एपिसोड ते बघती होय. सो हॅलो गाईस, आता रात्र झाली आहे, जसे की सूर्य मावळला आहे. आणि मित्रांनो, आजीने बनवली आहे कडक भडक बिर्याणी. आजी कशी बनली असं सांग जरा इथं.
मस्त बनली.
तर मित्रांनो, आजीने पहिलेच टेस्ट केली आहे, आजीला छान वाटले आहे. आणि मित्रांनो, बिर्याणी तर बनली. आता आपल्याला जायचं आहे केक आणायला. तर नाना सांगितलं, पण नाना म्हणलं यार माझ्याकडं बजेट नाही तेवढं, म्हणून आता चाललो आहे आपण अँड मी चाललोय मस्त केक आणायला. जाऊया, केक बघूया कोणचे कोणचे. आपल्याला तर रसमलाई आवडते, चॉकलेट पण आवडतो, पण आजी म्हणते आईस केक आणा. आईस केक चांगला असतो का मला कमेंटमध्ये सांगा. पण आईस केक नाही आणायचा यार, आपल्याला आणायचा आहे रसमलाई. तर मित्रांनो, रसमलाई आणू बघू. आज 12 वाजता आपल्याला फुल सेलिब्रेट करायचा आहे. मित्रांनो, भेटतो तुमच्या सर्वांना.
बिर्याणी कधी का?
नाही ना, भेटायचं नाही आपल्याला, आधी बिर्याणी दाखवतो ना तुम्हाला. म्हणजे कसं तुम्हाला असं वाटतं की वाव काय बिर्याणी आहे. आजी मला हात गरम आहे, इकडे इकडे ना थांबा. हा या. तर मित्रांनो, बिर्याणी आता वास आम्हाला थोडा आला आहे, जो की खूप आहा, अप्रतिम वास आहे, जो की आम्ही जर आता ही खाल्ली ना तो बघूया स्वर्गात जातोय की नरकात जातोय माहिती नाही. चिकन कापले यायला नरकातच जाणार आहे मला एवढं वाटते. तर मित्रांनो, एवढी गेम खेळतो आपण, गेममध्ये एवढे बंदे मारल्यात, त्याच्यामुळे मला तर वाटते आपण नरकातच जाईल. चला भेट. हॅलो गायस, तुमच्या सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आहे नवीन वर्ष 2/7/2026. 2/6 नाही, माझी बर्थडे सांगितली, सॉरी. तर मित्रांनो, आज 2026 आहे आणि 2026च्या पहिला दिवस, तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, असंच माझ्या ब्लॉगमध्ये बनत राहा. चला जाऊया आज अमरदेवीला. अमरदेवीला जायचे आपल्याला पाया पडायला, कारण की झालं मस्त फ्रेश फ्रेश मस्त फ्रेश झालं, तेल बिल लावलं, कपडे बिपडे चेंज केले. आता जाऊया अमरदेवीला. काका, मी आणि आजी सगळे जाऊया, बघूया, पाया बिया पडूया आणि मग भेटतो तुमची मित्रांनो. आता तुम्ही ऐकून बाय बाय. मित्रांनो, अमरदेवीला आम्ही चाललो आहे आणि जाताना आम्हाला लागतो आहे रोड. तर तो रोड पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे एक चष्म्याचा शॉप आहे आणि आज जास्त तर ड्रायव्हर लोक सुट्टीवरतीच असतात, कारण की आज न्यू इयर आहे म्हणून. रात्रीचा केक कापला आपण, मज्जा आली. जाऊया चला. वर्ष आहे म्हणून जास्त ते लोक देवालाच येतात. हे बघा, अमरदेवीला आलोय आपण आता. चला भेटतो तुमच्या सर्वांना पुढे. चला
तर बोल.
तर चला मित्रांनो, जाऊया वरती, बघूया कसं पाया पडूया मस्त. वरती खूप जण आहे आज, कारण की जास्त ते लोक इथंच येतात, कारण की जवळची देवी आहे आणि पुण्यापासून पण खूप जवळ आहे.
चला.
तर तुम्ही कधी ना कधी नक्कीच व्हिजिट करा. मित्रांनो, 2-3 वेळा आम्ही म्हणलं व्हिजिट करा व्हिजिट करा, पण अजून कोणी व्हिजिट नाही केलं. व्हिजिट केलं असेल तर सांगा कमेंट मध्ये. आलो आत
सर घंटा वाजव. चलो अंदर.
अमरदेवी.
परत आता पुढे.
मित्रांनो, आता आपण गणपतीचं दर्शन करायला आलो आहे. तर तुम्हाला गणपती दाखवतो. हे बघा, गणपती आहे इथे बघा. तर गणपतीच्या पाया आणि असं करावंच लागतं, कारण की गारका का काय जास्त असतं, का असं असतं? हा?
दर्शनासाठी.
दर्शनासाठी आजी तुम्हाला अख्खी माहिती देईल. तर देवा आजी 2 मिनिटं पकड घे, असं पकड, माझ्याकडे तोंडाकडे पकडा असं असं इथं फक्त. आजी आजीने असं खाली पकडलं गप्पा. तर मित्रांनो, आजीला जास्त काय माहिती नाही, पण आजी पकडते. तरी मी म्हणलो ना की हे पकड, हे पकड, ते पकड, आजी हात बितला.
काय
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे राधाकृष्ण बघायला. तर तिकडे राधाकृष्णाची पण मूर्ती आहे, तर तुम्हाला राधाकृष्णाची पण मूर्ती दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, इकडे आतमध्ये राधाकृष्ण आहे. हे बघा, इकडं आहे राधा आणि इकडे आहे कृष्ण. आणि मित्रांनो, इथे एक छोटीशी दानपेटी आहे आणि इथं रोज एक बाबा आहे, ते पूजा करतात, म्हणून आम्ही लोक इथं कधी ना कधी येतो. आपण येतो ना आपण.
हो.
तर मित्रांनो, जरा पाया पडू, काका आपल्याला धरते नाही.
हम्म. मग पड की तू तो मोबाईल हातात घेतला.
मित्रांनो, होपफुली आता आपण पाया पडलो आहे इथं आणि पाया पडून असलं भारी वाटतं ना, मन तृप्त झालं माझं. कारण की मित्रांनो, इथं जास्त आवाज नाही, ट्रेनचा आवाज येतो फक्त, कारण की हे इथं एक रेल्वे स्टेशन आहे. ते रेल्वे स्टेशन जास्त लांब नाही, बाजारमध्येच आहे आणि आपण बघून पण आलो आहे. आणि जसं की हे बघा, इथं आलं ना, इथं थंडगार हवा, वास वास घ्यायला चांगली हवा, ते मिळाल्यावर मन तृप्त होतं.
तर मित्रांनो, आम्ही लोक बाळमेळ्यामध्ये गेलो होतो. इथं खूप सारं खेळाय बिलाय पण होतं आणि इथं छोटे छोटे मुलांनी त्यांचे प्रोजेक्ट्स बनवून आणले होते, जे की आम्ही सगळ्यांनी बघितले. आम्हाला खूप छान वाटलं, कारण की मित्रांनो, पोरांची क्रिएटिव्हिटी बघितली. आणि यांनी एक सेन्सरवाली ट्रेन बनवली होती, ज्याच्यामध्ये यांनी सांगितलं होतं आसाममध्ये 5 हत्तींची जीव गेला, त्याच्यामुळे ह्यांनी एक सेन्सर्सची ट्रेन बनवली होती. हे आम्ही लोकांनी बघितलं, आम्हाला खूप छान वाटलं आणि तुम्ही पण असं काहीतरी बनवा. आणि मित्रांनो, आम्ही लोक आता पुढं गेलो, लोक जरा आम्हाला एक्सप्लेन करत होते आणि पुढं गेलो आम्ही तर एका मुलीची आम्हाला क्रिएटिव्हिटी दिसली, ज्याच्यात तिने सेन्सर्सचे घर बनवलं होतं, त्याला तुम्हाला बघा दिसेल. आणि या लोकांनी एक रोबोट बनवला होता, खूप छान होता, ब्लॅक लाईन डिटेक्ट करायचा आणि चालायचा.
कसं आहे? मस्त आहे.
तर मित्रांनो, मला पण खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही डान्स बघायला गेलो. डान्स करत होती मुली मुली.
बघ किती मस्त बनवता.